शिवराज महाविद्यालयात जागतिक उद्योजकता दिवस संपन्न. बी बी ए आणि बी सी एस विभागाच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. उद्योजक प्रकाशराव जाधव यांनी केलं मार्गदर्शन. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात बी बी ए आणि बी सी एस विभागाच्या वतीनं जागतिक उद्योजकता दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना उद्योजकता आणि रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध करण्याबरोबरच राष्ट्र उभारणीबाबत जनजागृती करण्यात आली. स्थानिक आदर्श उद्योजक निर्माण व्हावेत यासाठी जागतिक उद्योजकता दिवस करण्याचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक प्रकाशराव जाधव आणि शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक बी बी ए विभाग प्रमुख प्राध्यापक आर डी कमते यांनी केलं. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी उद्योजक प्रकाशराव जाधव यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये आपण पोल्ट्री उद्योगामध्ये कसे घडलो, त्यातून आलेल्या अडचणींवर आपण कसे मात करू शकलो, आजच्या घडीला शेतीपूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री उद्योग किती गरजेचा आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. शिवाय त्यांनी उद्योजक होण्यासाठी आजच्या तरुणांना खूप संधी आहेत, त्यासाठी शासनाच्या वतीनं कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत याची माहिती दिली. अशा योजनांचा लाभ घेऊन तरुणांनी उद्योजक क्षेत्रात आपलं करिअर घडवणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. बी सी ए विभाग प्रमुख प्राध्यापक के एस देसाई, प्राध्यापक आझाद पटेल आदींसह सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रोमा फर्नांडिस यांनी केलं, तर प्राध्यापक बी एस पठाण यांनी आभार मानले.